जीवनाच्या अंधारात वाट दाखवणारा दीप म्हणजे guru. चुकलेल्या वाटेवरून योग्य मार्गावर नेणारी सावली म्हणजे guru. फक्त ज्ञान देणारा नव्हे तर जीवनाची दिशा देणारा हात म्हणजे guru. guru हा केवळ शिक्षक नसतो, तो एक प्रकाशस्तंभ असतो, जो आपल्या फक्त यशाकडे नव्हे तर सत्याकडे नेतो. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या आयुष्यातील प्रत्येक मार्गदर्शक, आई, वडील, शिक्षक आणि प्रेरणास्थान यांना कृतज्ञतेपूर्वक गुरुपौर्णिमेचे खूप खूप शुभेच्छा. आपल्या ज्ञानाच्या आणि मार्गदर्शनाच्या पायांवरच आमचं स्वप्न उभं आहे. तर मानवी देहाचा उद्देश सफल करणारा हा दिवस असतो. तर आजचा ब्लॉग कालचा आहे अर्थातच, कारण काल गुरुपोर्णिमा होती. तर तुम्ही बघता आहे का सकाळी उठल्या उठल्या मी सुशिरभूत होऊन म्हणजेच काय तर छान अशी आंघोळ वगैरे करून हळदीचं लेपन केलेलं आहे. हळदीमध्ये आपण गोमूत्र, गुलाबजल, जी काही आपली आयुर्वेदिक हळद असते ती घेतो, कारण आयुर्वेदिक असते हळद, त्याच्यामुळे घरात एक सकारात्मकता निर्माण होते, छान घरातलं वातावरण प्रसन्न होतं आणि बऱ्याच अशा गोष्टी आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यामुळे होत असते. दिवसभरात माता लक्ष्मीची कृपा सुद्धा लाभते, कारण माता लक्ष्मी जेव्हा येते तेव्हा तिला सुद्धा समोरच हळदीचं छान असा उंबरठा सजलेला दिसतो. म्हणून मी आजूबाजूला लक्ष्मीची पावले काढली आणि मध्ये छान असा एक रांगोळीचा छापा काढला, त्याच्यावर हळद कुंकू टाकून घेतलं, जेणेकरून हळद कुंकू टाकायलाच हवं. पांढरी रांगोळी आपण निश्चितच काढत नाही. फूल वगैरे मी ठेवत नाही, कारण आपण त्याचे तिथून ये जा करत असतो आणि ते पायाला लागतील म्हणून खूप क-, कमी वेळा मी फूल वगैरे अर्पण करते तिथे. शक्यतो फक्त रांगोळी काढून हळदी कुंकू टाकत असते. तर आजचा दिवस मानवी देहाचा उद्देश सफल करणारा दिवस. प्रथम मातेच्या उदरातून झालेला नैसर्गिक जन्म आणि गुरुमाऊलींच्या प्राप्तीने होणारा आध्यात्मिक जन्म. सद्गुरू वाचून सापडतोय ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. लोह परिसाची नसाई उपमा, सद्गुरु महिमा अधिकाचीच. केवळ guru करून कृतज्ञता न मानता रोज काही ना काही उपासना, साधना, सेवा करणे म्हणजेच गुरुपोर्णिमा. guru सद्गुरू परम guru परात्पर guru. तर आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचे हे पाच, आपल्या आयुष्यामध्ये तर आपल्यासाठी पाच guru खूप जास्त महत्त्वाचे असतात आणि त्याच गुरूंमध्ये गुरुचे हे पाच प्रकार आहेत. त्याचप्रमाणे guru, सद्गुरू, परम परमगुरु, परतपरा guru व गुरुतत्व अशी ज्ञान गुरूंची उतरंड असते. आपले भाग्य म्हणजे कलियुगी गुरुतत्व सगुण साकार स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराज यांचे आपण गुरुपद घेतो. सद्गुरू हा निरंतर शिष्याला देतच असतो आणि स्वतःच्या सामर्थ्यावर मोक्षापर्यंत नेतो. तो तेही कळवल्याची जातो तरी लाभाविना प्रीती या अवस्थेत कायम स्थिर असते. गुरुपोर्णिमा हा एकमेव दिवस तन मन धनाने यांच्याद्वारे शिष्याची रुजू केलेली सेवा तो सहर्ष विना संकोच स्वीकारत असतो. त्यासाठी आपल्या मार्गाने उपलब्ध करून दिलेले छान छान गोष्टी ज्या आहेत, पर्यावरणाचं जनकल्याण करावं, जास्तीत जास्त झाडे लावावी. दत्तधाम येथे अन्नदान सुद्धा केले जाते, त्या सेवेमध्ये सुद्धा आपण सहभागी व्हावं, जेणेकरून आपण दररोज काही दान धर्म कर्म करत नसतील तर त्याच्यातून एक रुपयाचं तरी दान आणि पुण्य महान. सिद्धमंगल पूजन असतं, त्या सिद्धमंगल पूजनाचे जे आपल्याकडून पैसे घेतले जातात त्याच्यातूनच ते घर गोरगरिबांना किंवा आपलं जे काही हॉस्पिटल बांधलं जात आहे गुरुपीठला त्याच्यासाठी ती सेवा केली जाते. तर यापैकी आपण आपल्या इच्छेनुसार कोणत्याही पर्याय निवडून गुरुपोर्णिमा साजरी करू शकतो. म्हणजेच काय तर गुरुदक्षिणा देऊन आपण गुरुपोर्णिमा अर्थातच साजरी करावी. तर त्याच्यासाठीच बघा आधी छान असं उंबरठ्याला लेपन झालं, त्याच्यानंतर महाराजांचा अभिषेक करायचा होता. आज गुरुपोर्णिमा होती म्हणून पंचोपचार पूजा छान विधियुक्त संगीतमय सागर संगीत अशी पूजा केली. आणि ते सॉन्ग वगैरे आपण घेऊ नाही शकत कारण आम्हाला अलाउड नाही आहे, कॉपीराईट बसतं, म्हणून फक्त तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून सांगते आहे. तर छान अशी महाराजांची पूजा झाली. त्याच्यानंतर महाराजांच्या मूर्तीवर पुरु गणपती अथर्वशीर्ष, स्वामी स्तवन, पुरुष सूक्त सोळा वेळा, स्त्री सूक्त एक वेळा, पवमान सूक्त, रामरक्षा स्तोत्र आणि त्याच्यानंतर काल भैरवाष्टक म्हटलं गेलं. घरामध्ये तारक मंत्राचं पठण झालं, स्वामी समर्थांचं माळ जप झाला. तर अशी सुंदर अशी सेवा झाली. त्याच्यानंतर जे काही आपलं स्त्रीयंत्र असतं त्याच्यावर सुद्धा छान छान अभिषेक करून घेतले, कारण पौर्णिमेच्या दिवशी तर सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून पाण्याचा एक अभिषेक एक वेळा श्रीसूक्त म्हणून करायचा असतो आणि सोळा वेळा श्रीसूक्त म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं, जे दर पौर्णिमेला झालं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्यावर आई भगवतीची आणि माता लक्ष्मीची कृपा अखंड राहते. श्रीसूक्ताचे खूप छान आणि जबरदस्त फायदे आपल्या जीवनात सांगितलेले आहे. जर पैशाची चणचण असेल, पैसे घरात टिकत नसतील, पगारवाढ असून सुद्धा तुमच्या हातात पैसा राहत नसेल तर तुम्ही श्रीयंत्र घेऊन या आपल्या स्वामी समर्थ सेवा केंद्रातून सेवा घेऊन किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवरून सेवा घेऊन नक्कीच तुम्ही पैशाची चणचण, माता लक्ष्मीची कृपा कशा प्रकारे प्राप्त करता येते ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर रुद्र अभिषेक घेतला, कारण महाराजांचा अभिषेक करून आणि रुद्र अभिषेक हे सर्व जे काही तीर्थ होतं ते तीर्थ आपल्याला गुरुपद घेताना हातात घ्यायचं असतं आणि दररोज आम्ही तीर्थ प्राशन करतो, जेणेकरून अकाल मृत्यू हरणम आणि ज्या काही आपल्याला आजार वगैरे असतात किंवा कंबरदुखी, पाठदुखी जे जे काही थोडेफार असतील तर ते सर्व काही जातं. म्हणून छान असा रुद्राचा अभिषेक वगैरे करून घेतला आणि नंतर छान महादेवाची पिंड सुद्धा जागेवर स्वच्छ अशी मऊ कापडाने पुसून ठेवून दिली. त्याच्यानंतर स्त्रीयंत्र घेतलं आणि पौर्णिमा असल्यामुळे स्त्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन केलं. तर बघा, आपण स्वामी समर्थांच्या सानिध्यात जात असतो, महाराजांच्या सानिध्यात जात असतो, केंद्रात जात असतो, तर ह्या दरबारात बसणे म्हणजे आपली काहीतरी मागच्या जन्माची पुण्याई असावी. ते सुद्धा परब्रह्मासमोर बसून सेवा करणं सोपं नाही. म्हणूनच पूर्व पुण्याई होती होती गाठी म्हणून झाल्या स्वामी भेटी, असं आपण नेहमी म्हणत असतो. या दरबारात जो जातो तिथे पाय ठेवताच आपले सर्व प्रश्न हळूहळू सुटतात. आपल्याला काही मागायची गरज पडत नाही. आजपर्यंत कोणी ह्या दरबारातून जाऊन रिकाम्या हाती आले नाही. ह्या दरबारात प्रत्येक जण रडत जाणारा भक्त हा प्रचंड आत्मविश्वास घेऊनच परत जात असतो, कारण परमपूज्य गुरु माऊलींसाठी कोणतीच गोष्ट ही अशक्य नाही. तेच आपल्या भक्तांचे भोग संपवत असतात आणि नंतर त्यांच्या झोळीत इतकं सुख देतात की त्यांच्या त्यांनी कधीच कल्पना केलेली नसेल. अशक्य ही शक्य करतील स्वामी महाराज नेहमी आपल्या भक्तांना हसवत पाठवत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं सुद्धा महाराज नेहमी म्हणत असतात. तर मी सुद्धा छान सा-, सागर संगीतमय साडेदहाच्या आरतीपर्यंत पूजा करून घेतली, कारण मला सुद्धा केंद्रात आरतीला जायचं होतं. गुरुपोर्णिमा असल्यामुळे आणि दररोज जाते. तर आधी महाराजांना नैवेद्य अर्पण केला, मी केळीचा नैवेद्य अर्पण केला. नंतर हातामध्ये पाणी घेतलं आणि एक पा-, एक पळी पाणी घेतलं, त्याच्यामध्ये, अ, महाराजांना विनंती केली, प्रार्थना केली का परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज या गुरुपौर्णिमेपासून पुढील गुरुपौर्णिमेपर्यंत आपण माझे गुरुपद घ्या आणि माझा योगक्षेम चालवा. म्हणजेच काय, तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझे सर्व निर्णय तुम्ही घ्या व आपला शिष्य, अ, सत्य शिष्य होण्याची प्रार्थना माझ्या अंगी यावी असा मला आशीर्वाद देऊन आपली जास्तीत जास्त सेवा माझ्या हातून करून घ्यावी, ही नम्र विनंती, नम्र प्रार्थना. नंतर ती आपण तीर्थ घेतो हातामध्ये, पुन्हा एक पळी पाणी घ्यायचं आणि म्हणायचं अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारणम शिरसा धारणम हार नारळ खडीसाखर गुरुदक्षिणा यानंतर आपण अर्पण करावे महाराजांना. आणि आपण हे काही तीर्थ घेत असतो याच्यामुळे आपलं शरीरातील जर काही बारीक बारीक ताप, सर्दी, खोकला असे जर नॉर्मली आजार असतील तर तुम्ही हे तीर्थ दररोज महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करून किंवा महाराजांच्या पिंडीवर आपण, अ, पंचोपचार पूजा किंवा नॉर्मली आपण श्री सुक्तम पुरुष सुक्तम म्हणत असतो आणि महादेवाच्या पिंडीवर जे रुद्र होतं ते रुद्र हातात घेऊन हात मंत्र म्हणायचा, जेणेकरून तुमच्या घरातील हळूहळू सर्वांचे आजारपण निघून जाईल. त्याच्यानंतर जर तुम्ही नारळ ठेवत असाल तर आणि नक्कीच गुरुपौर्णिमेला नारळ द्या. नारळ दिलं तर आपल्याला सुद्धा म्हणायचं असतं नारळ ठेवताना, आजपासून आपणच आमचे guru, माता, पिता, बंधू, सखा सर्वस्व आहात, आपणच माझा योगक्षेम चालवावा या गोष्टीची जाणीव पदोपदी ठेवून मी तन मन धन व वाणीने सेवा करेन. तसेच माझ्या जीवनातील शिल्लक वेळ मी राष्ट्रकल्याणासाठी देईन. म्हणजेच काय, तर माऊली नेहमी सांगत असतात का शंभर टक्के आपली स्वामी सेवामधून वीस टक्के फक्त आपली से-, सेवा असे. तुम्ही गुरुचरित्र करा, स्वामी चरित्र करा, दुर्गा सप्तशती करा, इव्हन कोणताही ग्रंथाचं तुम्ही पारायण करा, पण ते वीस टक्क्यापर्यंत असतं. ऐंशी टक्के आपली समाजसेवा म्हणजेच काय, तर साफसफाई, झाडे लावणे, पर्यावरणाचं रक्षण करणं, अन्नदान, किंवा ज्या काही गोष्टी आहे आपण सगळीकडे जाऊन आपल्या मार्गाचा प्रचार प्रसार करत असतो. जास्तीत जास्त सेवेकरी आपल्याला एका वर्षामध्ये अकरा तरी निदान सेवेकरी आपल्याला जोडायचे असतात. त्याच्यासाठीच माऊली नेहमी आपल्याला सांगत असतात. तर बघा, guru शिष्याचा मार्ग दाखवतो, शिष्याने त्या मार्गावर चालायचे असते. जो शिष्य मार्गावर श्रद्धेने आणि संपूर्ण विश्वासाने चालतो त्याला गुरुतत्व यश प्रदान करते. जो शिष्य फक्त guru मार्गावर चालण्याचा दिखावा करतो त्याची प्रगती होत नाही. वर्षानुवर्ष निघून जातात, तो शिष्य तिथेच असतो आणि गुरूंना दोष देत असतो. अशा शिष्यांनी आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता असते. गुरूंना सर्व शिष्यांचे बारीक ज्ञान असते. जे शिष्यालाही स्वतःबाबत माहीत नसते त्याची सुद्धा गुरूंना माहिती असते. ज्याची प्रगती त्याला मी मार्ग गुरुमार्गावर चालतो हे सांगायची आवश्यकता असते. ज्याची प्रगती नाही होत त्याने शिष्याने कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी पोटतिडकीतून घेऊन मी गुरुमार्गावर चालतोय ते खोटं बोलून गुरूंना नाही स्वतःलाच फसवत असतो याची नोंद घ्यावी. आपण खूप ग्रंथ वाचत असतो यूट्यूबवरून, गुगलवरून, फेसबुकवरून. एकदा पुस्तकी ग्रंथ किंवा एकदा यशस्थापक यातून मिळालेले मंत्र, क्रिया, साधना यांच्या कामाला येत नाही. यावरून साधना, मंत्र, क्रिया मिळवून त्यांच्या मागे आपला अनमोल वेळ, पैसा, कष्ट वाया जाते. काहीच होत नाही, उलट नुकसानच होते. आणि हे जेव्हा कळते तेव्हा वेळ खूप व्यर्थ गेलेला असतो. आणि YouTube, Google, Facebook, WhatsApp, mobile याच्या यशस्वी साधनेतून माहितीरूपी जमा झालेला कचरा हा साधकात नेहमी भटकण्याचा कार्य करतो. साधना, मंत्र, विधी, क्रिया गुरुमुखातून मिळवल्यावरच त्या फल फलित होतात. तुम्हाला यश मिळवून देऊन प्रगती पथावर आरूढ करतात, यशस्वी कीर्तिवान करतात. प्रगती करायची असेल, यशस्वी कीर्तिवान व्हायचे असेल तर एकच मार्गाची निवड करावी आणि त्या मार्गावर श्रद्धा आणि विश्वासाने चला. नमन आदेश करा. आपल्या कुटुंबातील सर्वांच्या आरोग्याची काळजी घ्या. समाजातील अहंकारी, निस्वार्थी, विश्वासघाती, लबाड, चुगलखोरी माणसांपासून सावध राहा. अपमानावर विश्वास ठेवू नका. आपण स्वतःची खात्री करा. सरकारला सहकार्य करा. सरकारी सूचनांचे पालन करा. नेहमी सुखी, समाधानी, आनंदी व सुरक्षित राहा. सावध राहा, जेणेकरून हे तुम्हाला कुठूनच नाही तर आपल्या गुरुच्या मार्गातून शिकायला मिळेल. आता तुम्ही जर बघितलं तर आपण स्वामी आणि गुरुमाऊलींनाच का आपलं गुरुपद स्वीकारावं? तर श्री परमपूज्य गुरुमाऊली हे स्वतः परब्रह्म आहेत. मात्र मनुष्य लोकात कार्य करत असताना ते त्यांचे कार्य व्यवहार सर्वसामान्य लोकांप्रमाणेच करत असतात. त्यामुळे त्यांचे खरे रूप समजणे सहज सोपे नक्कीच जाते. मानवात राहून मानव घडवणे आणि त्याला योग्य मार्गदर्शन, मार्ग दाखवणे, मार्गदर्शन करणे हा त्यांचा नित्यक्रम अविरत चालू असतो. आपली शक्ती सामर्थ्य ते जाणू न देता काम करीत असतात. त्यामुळे बरेच लोक त्यांना सर्वसामान्य समजून टीका टिप्पणी करत असतात, नाव ठेवतात, बोटं उचलतात. श्री गुरूंनी निंदास्तुती हे समान असते. निसीम भक्ती, श्रद्धा व दृढ विश्वास यांच्यावर ठेवल्यास श्री guru हे आपली खरी ओळख त्यांच्या साधकास करून देतात. होय, आम्ही पंधरा कोटी सेवेकरी माता, बंधू, विद्यार्थी, मुलं मुलींनी त्यांच्या असामान्य ईश्वरीय शक्तीची अद्भुतपूर्व प्रचिती अनुभव शेकडो वेळा घेतलेली आहे. भगवान भाग्यवान ते स्वामी समर्थ सेवेकरी व भक्त आहे. जीवनाचा सार सर्वस्व म्हणजे स्वामी guru माऊली, स्वामी guru माऊली. तर आपण जर बघितलं तर guru करणं आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त महत्वाचं असतं. असं म्हटलं जातं का ज्याने guru नाही केला त्याचा जन्म गेला वाया किंवा त्याचा जन्म व्यर्थ गेला. तर का? आणि ज्याने guru नाही केला त्याचं म्हणजे आपण जेव्हा झोपमधून सकाळी उठतो, आपली सकाळ होत असते, तेव्हा आपण उठल्या उठल्या अशा व्यक्तीचं तोंड बघू नये की ज्याने guru केलेला नाही. आणि गुरुपौर्णिमेचा उपवास हा तुम्ही सकाळपासून करत असतात, पण जेव्हा आपल्या गुरूंचं दर्शन होतं किंवा जेव्हा आपण गुरुपद घेतो त्याच्यानंतर तुम्ही दुपारून जरी तो उपवास सोडला तरी चालतो. ज्या आता काही लोक असतात का माझ्याने उपवास होत नाही म्हणून मी guru केलेला नाही किंवा मी गुरुपद स्वीकारलेलं नाही किंवा मी उपवास केलेला नाही, तर असं न करता तुम्ही दुपारून आपल्या महाराजांचं गुरुपद घेतल्याच्या नंतर तुम्ही guru करू शकता. आणि बघा, दत्त महाराजांनी तर एकवीस guru केलेले होते त्यांच्या जीवनामध्ये. आणि जरी तुम्ही कोणताही guru केलेला असेल, कोणतेही महाराज, कोणतेही देव, तुम्ही आयुष्यात तुमचा कोणताही guru केलेला असेल तरी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना, परब्रह्मांना एक वेळेस गुरुपद करा आणि तुमच्या सर्व आयुष्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवा. आणि मग बघा, निश्चितच तुमच्या आयुष्यात देखील खूप छान असे स-, क्षण येतील, तुमच्या जीवनाचा मार्ग हा बदलून जाईल. आणि guru केला तेव्हापासून तुम्हाला प-, प-, म्हणजे तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. फराळ शक्यतो आपण सेवा करतो तेव्हाच टाळतो, पण मांसाहार अगदी बंद करावा. आणि त्याच्यानंतर रोज दररोज अकरा माळी आणि स्वामीचरित्र सारामृताचे तुम्हाला तीन अध्याय क्रमश पठण करायचे असतात, जेणेकरून आपल्या गुरूंची सेवा ही दररोज आपल्या हातून मुखातून गुरूंचं नाम घेता यावं. स्वामी समर्थ महाराजांना नक्की guru करा. या वर्षी केलं नसेल तर येणाऱ्या पुढच्या वर्षाच्या गुरुपौर्णिमेला तुम्ही आवर्जून गुरुपद स्वीकारा. जास्त काही करायचं नाहीये, फक्त गुरुपद स्वीकारायचं आहे. दररोज अकरा माळी आणि स्वामी समर्थ महाराजांनी स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचायचे आहे. त्याचप्रमाणे दर पौर्णिमेला आपण ज्या काही सेवा करत असतो, सत्य सत्यनारायण वगैरे म्हणा किंवा स्त्रीयंत्रावर कुंकुमार्जन, त्या सकाळी होत असतात, मात्र सत्यनारायण हा प्रदोष काळी केला जातो. तर भगवान विष्णू माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपादृष्टी लाभावी म्हणून आपण सत्यनारायण करत असतो. दरिद्री किंवा ज्या काही गोष्टी आपल्या आयुष्यात आहेत त्या निघून जाव्या आणि एक सुखाचे क्षण आपल्या आयुष्यात यावे, आपले कामं मार्गी लागावे, दुःखाचा डोंगर हा निघून जावा म्हणून आपण अशा प्रकारे सत्यनारायण करत असतो. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.